चला, नमस्कार, मी डॉक्टर निलेश पवार आपल्या सगळ्यांचं या आपल्या विद्यार्थी वर्गात स्वागत करतो. मित्रांनो, संयुक्त परिषद, मुख्यतः संयुक्त परिषद M P S C महाराष्ट्रातल्या ज्या विविध डोंगर रांगा आहेत याने कसं कसं दोन नद्यांना विभागलंय याचा प्रश्न वारंवार विचारलाय. त्यांना जलदुभाजक असं आपण म्हणतो. म्हणजे एखादा ठिकाणी पाणी वाहत आहे आणि मध्ये एखादा उंचवटा आला तर त्या वाहणाऱ्या पाण्याचे दोन प्रवाह होतात, बरोबर आहे. तसंच अशा दोन नद्या या डोंगरांमुळे विभागल्यात, त्यामुळे जलदुभाजक म्हणजे वॉटर डिवायडर असं विचारलं जातं. आणि महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडे जात असताना तुम्हाला याचा एक प्रॉपर सिक्वेन्स आढळतो की नदी, मग डोंगररांग, मग नदी, परत डोंगररांग, असा सिक्वेन्स तुम्हाला दिसतो. आणि याच्या वारंवार प्रश्न आयोगानं विचारलाय. हा कसा आहे सिक्वेन्स, याच्यावर लक्षात कसा ठेवायचा, याच्यावर प्रश्न कसे कसे पडतात हे आपल्याला बघायचे. लक्षात ठेवताना एक प्रॉपर कॉन्सेप्ट पण बघूया, लॉजिकली कसं लक्षात ठेवता येतं ते पण बघूया, आणि ट्रिक आहे ती ट्रिक पण करूया. मला वाटत नाही तुम्हाला ट्रिकची गरज पडेल. ओके, चालेल, सुरू करू. तर बघा यामध्ये ओके यामध्ये तुम्हाला दिसेल की हा आपला महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल. तर यामध्ये जर सुरुवातीला विचार केला तर पहिले बघून घेऊया कोण कुठे आहे. इथं लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही जॉग्रफी करताय ना, मेनली फिजिकल अँड पॉलिटिकल, प्राकृतिक आणि प्रशासकीय भूगोल करता, maharashtra असो की भारत, तुम्हाला मॅप हातानंच काढता यायला पाहिजे. कधी कधी इथं मी करतोय ना तर हातानं पण सांगतो कसं करायचं. परफेक्ट नाही आला तरी चालतो, पण एक ढोबळ अंदाज असायला हवा, बरोबर. आणि त्यानुसार बघूया. पर एक प्रॉपर थेअरी बघूया. काय नाही, पाच मिनिटं लागत, पाच मिनिटे लागत नाही. सगळ्यात वरती जर आपण विचार केला तर आपल्या दिसते इथं तापी. कोण दिसते? तापी, बरोबर, जी महाराष्ट्रात दोनदा येऊन जाते, बरोबर. त्याच्यानंतर खाली आपण आपण मुख्य नद्या बघतोय बरं का. त्याच्यानंतर येते गोदावरी, जी नाशिकला उगम पावते. कोणती? गोदावरी, बरोबर, राईट. मग गोदावरीच्या खाली मुख्य अजून कोणती नदी आहे महाराष्ट्रातली? जरी ती कृष्णेची उपनदी असली पुढं, पण महाराष्ट्रामध्ये मुख्य नदी म्हटलं जातं ती म्हणजे भीमा, म्हणजे जी पुण्यामध्ये भीमाशंकरला उगम पावते. कोणती? भीमा.
आणि भीमेच्या खाली सगळ्यात खाली दक्षिणेला असणारी जी सांगलीनंतर पुढे दुसऱ्या राज्यात जाते ती म्हणजे आपली कृष्णा, जी महाबळेश्वरला उगम पावते. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला सिक्वेन्स कळला नद्यांचा. मुख्य नद्या कोणकोणत्या आहेत आपल्या मग? तापी, गोदावरी, भीमा आणि कृष्णा. मग या आता बघा मग, आणि दुसरं असं आहे या खालच्या तिन्ही सुद्धा पूर्वेला वाहणाऱ्या आहेत, म्हणजे पूर्ववाहिनी नद्या आहेत. यातली ही तापी नदी आणि एक छोटीशी आपल्या वरती असताना एक नर्मदा नदी पण आहे, पण ती मुख्य नदी आपण म्हणू शकत नाही महाराष्ट्रासाठी. ओके, तर या तापी आणि गोदावरी याला बरोबर डिवाइड कोण केलं माहिती का? इथं असणाऱ्या सातमाळा डोंगर रांगेनं, जी पुढं सातमाळा अजिंठा डोंगर रांग म्हणून जाते. बरोबर कळतंय? म्हणजे ही नदी इथं आला कोण आपला पहिला डोंगर, म्हणजे सातमाळा अजिंठा या डोंगर रांगेनं मुख्यतः सातमाळेनं तापी आणि गोदावरीला काय केलंय? विभक्त केलंय. की सिंपल आहे, याला म्हणतात जलदुभाजक. मग तसंच खाली जर विचार केला तर या गोदावरीनं जी त्र्यंबकेश्वरला उगम पावते, जी महाराष्ट्रातील सगळ्यात महत्त्वाची नदी आहे, अर्ध म्हणजे पन्नास टक्के खोरं तिचं आहे, जी maharashtra बाहेर जाऊन परत आत येते पूर्व विदर्भामध्ये, तर ती गोदावरी नदी आणि भीमाशंकर पुण्याला उगम पावणारी भीमा नदी, गोदावरी आणि भीमा यांच्यामध्ये येतं हरिश्चंद्रगड येतो. कोण येतो? हरिश्चंद्रगड. बरोबर. त्यानंतर महत्वाची नदी येते भीमेनंतर कृष्णा. मग भीमा आणि कृष्णा यांच्यामध्ये जी डोंगर रांग येते ती म्हणजे आपली शंभू महादेव. म्हणजे तुम्हाला सिक्वेन्स विचारू शकतात, विचारलाच आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे, दक्षिण उत्तरेकडे. हम्म दुसरा प्रश्न पडतो कोण दोघांमध्ये आहे. यात अजून ऍड करायचं असेल वरती तर तापीच्या वरती नंतर बघूया, पण इथं बघूया, महत्वाचं बघून घ्या. हा सिक्वेन्स सगळ्यात वरती कोण टाकलाय आपण? तापी, आणि खाली नेहमीच खाली कोण असणार आहे? कृष्णा. बरोबर. म्हणजे तापी आणि गोदावरी याच्यामध्ये सातमाळा, गोदावरी भीमेमध्ये हरिश्चंद्रगड आणि भीमा आणि कृष्णा या शंभू महादेव. किंवा असं म्हणू शकता तुम्ही की गो सातमाळा आणि हरिश्चंद्रगड याच्यामध्ये गोदावरी, हाही चांगला प्रश्न पडलाय. हरिश्चंद्रगड शंभूमध्ये भीमा आणि कृष्णाच्या वरती महादेव आहे. ओके, मग खाली आपला कर्नाटक सुरू होऊन जातो. हे करत असताना जर प्लॉटिंग केलं असेल तर व्हिज्युअल इमेज खूप चांगली मिळेल, पण जर लक्षात ठेवायचं असेल हम्म अजून चांगलं लॉजिकली तर म्हणजे ट्रिकनुसार हे जर मॅपिंग केलं तर नक्कीच येणार. इथं तुम्ही लक्षात ठेवू शकता एक जरी तुम्हाला कन्फ्यूज कुठं कुठं सांगतो मी तुम्हाला, सातमाळा की सातपुडा, लक्षात ठेवा. सातपुडा एम पीमध्ये गेला वरती, तो कळतंय ना, म्हणजे तो नर्मदेच्या खाली येतो. हम्म तर तिथं लक्षात ठेवू शकता तुम्ही नसात, कारण इथं नर्मदा पण येते. जर नर्मदेवर कधी प्रश्न पडला तो पण करून टाकू आपण. तर नर्मदा आणि तापी यांच्यामध्ये येतो सातपुडा. मला तुम्ही नसात पण लक्षात ठेवू शकता. काय लक्षात ठेवू शकता? नसात, बरोबर. त्यानंतर गोदावरी आणि भीमा यांच्यामध्ये येणार, सॉरी आता बरे हा बघून घेऊ कोण, गो तापी आणि गोदावरीमध्ये. मग तापी आणि गोदावरी यांच्यामध्ये येतो सातमाळा. म्हणजे तापी आणि गोदावरी यांच्यामध्ये येतो सातमाळा. हा सातमाळा मी का लिहिलं कळलं ना, कारण वेळेवर सातपुडा कोण आहे आणि सातमाळा कोण आहे हे कन्फ्युजन व्हायला नको. ओके. त्यानंतर गोदावरी आणि भीमा यांच्यामध्ये येते हरिश्चंद्रगड. गोदावरी आणि भीमा यांच्यामध्ये तो हरिश्चंद्रगड, बरोबर. आणि पुढे भीमा आणि कृष्णा यांच्यामध्ये येतो शंभू महादेव. काही कळतंय का? हम्म म्हणजे काय, नसात सात माळ्याच्या किंवा माळ्याच्या गोदावरीचा हरी. बस. मग पुढं राहतच कोण? मग हरिश्चंद्र काय गड आहे, राहतच कोण? भीम आणि कृष्णा. आणि सगळ्यांना माहिती आहे कोण, की कृष्णा सगळ्यात खाली आहे म्हणून. जर तुम्हाला हे जर माहीत नसेल की सगळ्यात खाली कृष्णा आहे, मी ट्रिक करा क्लिक करा काही करा, काही शक्य नाहीये. मेन कन्फ्युजन कुठं होणार आहे यांच्यामध्ये. म्हणून काय लक्षात ठेवायचं, नसात सात माळ्याच्या किंवा नसात माळ्याच्या गोदावरीत हरी. किती भारी लक्षात राहतं. अनेक जण याला मग नसत सागमो असं करतात, पण अशी ट्रिक्स मला आवडत नाही. ओके, इथं काय म्हणू शकतो आपण, इथं सातमाळा शब्द असल्यामुळं आणि गोदावरी शब्द असल्यामुळं हे मला लक्षात राहतं की ही ट्रिक कशाची आहे. दोन, की हे करत असताना हे सातपुडा आणि सातमाळा याचं कन्फ्युजन होणार नाही. जेव्हा तुम्ही न सट यसट असं करताना आपण तेव्हा गडबड होते, त्याला काहीतरी हिंट पाहिजे. मी नेहमी म्हणतो ट्रिक करताना ती ट्रिक कशाची आहे, त्यात कन्फ्युजन हो कमी होते की वाढते हे पण बघावं लागेल. आणि मला असं वाटतं की नसात सात माळ्याच्या गोदावरीत हरी किंवा नसात माळ्याच्या गोदावरीत हरी असं म्हणजे करायची गरजच पडत नाही, जर असं तुम्ही प्रॉपर लॉजिकली स्वतः प्लॉटिंग केलं असेल तर.
ओके, मग याच्यात तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न पडतात हेही सांगितलं, लक्षात कसं ठेवायचं तेही सांगितलं आणि याच्यावर हमखास प्रश्न पडले. ओके, आणि त्यामुळे हे करावं लागणार आहे आपल्याला, कारण खूप महत्त्वाच्या गोष्टी द्या. पी वाय क्यू बघा, तुम्हाला नक्कीच कळेल. चालेल, भेटू आपण असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत हॅपी रीडिंग.